नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांस्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य का सकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल आता देशांतर्गत बाजारामध्ये स्वयंबीनचा भाव पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल किंवा आता देशांतर्गत बाजारामध्ये स्वयंबीनचा भाव पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार हा सवाल तुमच्या मनातला आणि हाच सवाल माझ्याही मनातला आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय देशांतर्गत बाजारामध्ये दे आता भाव होण्यासाठी आणखीन किती लागणार आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा या प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सर्वात महत्वाचा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पहावी लागणार आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी भाव सोयाबीनची ती कशी आहे आणि भविष्यामध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार आणि या सर्वांचा परिणाम देशातील भावावरती भविष्यात कशा पद्धतीनं होणार आणि अशा कोणत्या घटना व असे कोणत्या अनुकूल घटक की ज्याच्यामुळे आपल्याला पाच हजाराचा भाव नजीकच्या भविष्यात दिसू शकतो आणि सर्वात शेवटचा सवाल आम्हाला सांगा की आम्हाला पाच हजाराच्या भावासाठी आणखी किती वाट पाहावी लागणार तर बघा मित्रांनो ही जी आहे मित्रांनो कमोडिटी म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी त्या ठिकाणी बाजाराची भाव पाहतो त्याचा परिणाम देशात शंभर टक्के होतच असतो आणि जर सीबॉट वर सध्याची कंडिशन बघितली तर बाजार बाजार भाव दहा डॉलर प्रति बुशेल्स वरून वाढून दहा पॉइंट सत्तर डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला होता आणि सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बाजार भाव पातळी सातत्यानं साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसायला लागले याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातून तेजीचे संकेत आपल्याला दिसायला लागलेत आणि ही तेजी आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर दिसणार म्हणजे दिसणार आणि आज मित्रांनो देशातील बाजाराची भाव पातळी बघितली तर सध्याच्या कंडिशनला भाव चार हजार सहाशे ते चार हजार सातशे घ्या मित्रांनो पंधरा ऑक्टोबर नंतर मोदी सरकार हमी त्याचा सकारात्मक परिणाम होणार आणि त्याचबरोबर मध्य प्रदेश राजस्थान मध्ये जो परतीचा पाऊस या ठिकाणी धुमाकूळ घालून गेलाय त्याच्यामुळे आपल्याला उत्पादनावरती परिणाम होताना दिसून शकतो आणि या सर्व कारणांमुळे आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर देशामध्ये दे भावपात्री शंभर टक्के सुधारताना दिसणार आणि बाजारभाव दोनशे ते तीनशे ने वाढून जर पंधरा ऑक्टोबर नंतर पाच हजार पार पोचले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की कि तुम्हाला किती वाट पाहावी लागणार तर पंधरा ऑक्टोबर पर्यंत वाट पाहावी लागणार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये पंधरा ऑक्टोबर नंतर भाव पाच झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसायला लागले पण विक्रीचा विचार करत असाल तर बाजार व पाच हजाराच्या वर गेल्या किती तर गरजेपुरतं सोयाबीन विक्री करा आणि बाकीचं सोयाबीन भविष्यातील तेजीसाठी ठेवा ज्याच्यामुळे आपला होईल फायदा उद्या तेजी आली तरी फायदा होईल आणि मंदी आली विकला तर वाटेल बरं झालं मी विकलं होतं तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार बाजारभाव या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब छान शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार